छत्रपती शिवराया, महाराष्ट्राचे आराध्य दैवत, आपल्या सगळ्यांचे प्रेरणाचे स्तोत्र, त्यांना सर्वात प्रथम दोंडाईच्याच्या तमाम जनतेच्या वतीने आणि आपल्या शिंदखेडाच्या तमाम जनतेच्या वतीने नतमस्तक होऊन त्यांच्या चरणामध्ये अभिवादन करून मी त्यांची प्रेरणा घेतो. आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आपल्या सगळ्यांचा आग्रह होता की परवाची घटना झाल्यानंतर एक प्रकारचं लोकांमध्ये रोष, नाराजगी हा सगळं वातावरण होतं. खरं तर परवाची घटना घडायला पाहिजे नव्हती, वास्तविक काही संबंधही नाही, परंतु काही बेजबाबदार छिचोरे पोरांनी काही चुकीचं कृत्य केलं आणि त्यामुळे दोंडाईच्यामध्ये एक तणावाचं वातावरण झालं. हे तणावाचं वातावरण काही कोणाला पडू शकतं आणि म्हणून हे तणावाचं वातावरण हे निवडलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून, त्यांचं पूजन करून, त्यांना नमन करून आपण उद्यापासून आपल्या सगळ्या नित्यनियमाच्या दैनंदिन जीवनाला आपण सुरू करूया. आणि पुढच्या काळामध्ये ही हिंमत कोणी करणार नाही ही सुद्धा मला नम्रपणे चेतावणी इथून द्यायची आहे. कोणी आपण सगळेजण या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि आपणच नव्हे, दोंडाईचा तो फार छोटं आहे, कुठंच मोजता येत नाही. पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण विश्व या महान विभूतीला मानतो आणि सगळ्यांनी मानावं. ज्यांना समजत नसेल तर जगभरचे ठिकाणे तुम्हाला जायला, आणि म्हणून इथे आराध्य देवानंतर देवतांचं मानच असला पाहिजे. काही अन्नाडू जे लोक शिकले नाहीत, अन्नाडू छाप, ते लोक काही चुकीच्या गोष्टी करतात. आपण सगळेजण कायदा आणि सुव्यवस्था राखणारे सगळे पोलीस प्रशासन, इतर सारी यंत्रणेला ती जबाबदारी सोपूया. आपण सगळेजण उद्यापासून आपलं दैनंदिन कामकाज सुरू करू.